श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुंकुमार्चन याबद्दल माहिती घेणार आहोत की कुंकुमार्चन म्हणजे नेमकं काय, तो कशासाठी विधी केला जातो आणि त्याच्यामधून असलेले फायदे, ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत न चुकता नक्की बघा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी तुम्हाला कुंकुमार्चन म्हणजे नेमकं काय ते सांगते. कुंकू ह्या शब्दावरून तर तुम्हाला साधारणतः अंदाज आला असेलच की ही जी गोष्ट आहे ती कुंकाच्या संबंधित आहे. आपल्या भारतीय धर्मामधील एक महत्त्वपूर्ण आणि पारंपरिक असा विधी म्हणजेच कुंकुमार्चन. कुंकुम म्हणजेच लाल रंगाची एक पावडर आणि अर्चन म्हणजेच काय तर अर्पण करणे. या विधीमध्ये तुम्हाला हे कुंकू देवीला अर्पण करायचे असते आणि त्यासाठी एक विधिवत अशी पूजा करायची असते. आपल्या घरातील महिलांनी विशेषतः ही गोष्ट अत्यंत शुभ मानली जाते आणि त्यांनीच ती जास्त करून करायची असते. कुंकुमार्चन केवळ एक धार्मिक कर्मकांड नाही तर ते एक शक्ती आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी सविस्तर समजूनच घ्या. शक्ती आणि सौभाग्याचं प्रतीक असलेल्या आपल्या देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा यामध्ये प्रामुख्याने मान आहे. यासोबतच काही ठिकाणी दुर्गा आणि पार्वती यासारख्या देवींच्या अन्य रूपांच्याही पूजा केल्या जातात. कुंकुमार्चन हे एक शक्तीची उपासना करण्याचं रूप आहे आणि आता जाणून घेऊया त्याचा अर्थ, महत्त्व, करण्याची पद्धत आणि फायदे या सर्वांबद्दल. कुंकुमार्चन करत असताना सर्वात प्रामुख्याने तुम्हाला लक्ष्मी देवीची पूजा करावी लागते. तुम्ही यासोबतच दुर्गा आणि पार्वती यासारख्या अन्य देवी देवतांचीही पूजा करू शकता आणि त्यांच्यासोबत कुंकुमार्चन करू शकता. परंतु लक्ष्मीची उपासना ही सर्वात जास्त प्रचलित आहे. हिंदू धर्मामध्ये याला जास्त महत्त्व आहे, कारण की यामुळे तुम्हाला शक्ती आणि सौभाग्य प्राप्त होते. कुंकू हे शक्ती आणि सौभाग्याचं प्रतीक आहे हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि सौभाग्य वाढते. त्यामुळे स्त्रिया याला जास्त आकर्षित होतात. हे विधी करत असताना आपसुकच आपण देवीसाठी विनंती आणि प्रार्थना करत असल्यामुळे देवीची कृपा आपल्यावरती कायमचीच राहते. देवीला प्रसन्न करण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग जर तुम्हाला निवडायचा असेल तर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. यामध्ये तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची क्षमता निर्माण होते, कारण की ही गोष्ट तुम्हाला अतिशय मन लावून करायची असते. ही कोणतीही साधी आणि सोपी प्रक्रिया नाही. तुम्हाला सर्व शक्ती आणि मन एकाग्र करूनच तुम्हाला हे कुंकुमार्चन करावं लागतं. आपसुकच त्यामुळे तुमच्या मनामधील नकारात्मकता दूर होऊन तुमच्यामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होते. हा विधी महिलांसाठी विशेषतः आहे आणि कारण यामुळे कुंकू हे आपण जर स्त्रीत्वाचं प्रतीक मानलं जातं. भरपूर आपल्या भारतीय धर्मामध्ये सर्व स्त्रिया जवळजवळ कपाळाला कुंकू लावतात. त्यामुळे स्त्री शक्तीचा आदर म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करायचे आहे ही गोष्ट सर्वात जास्त तुम्ही लक्षात ठेवा. कुंकुमार्चनाच्या माध्यमातून आपल्याला स्त्री शक्तीचा आदर आणि जागर करायचा आहे.
आता कुंकुमार्चन हा विधी कसा करायचा ह्याची खूप साधी आणि सोपी पद्धत आता आपण जाणून घेऊया. तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम जिथे तुम्ही ही पूजा करणार आहात ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथं तुमच्याकडे असलेली देवीची मूर्ती किंवा प्रतिमा एका पाटावर किंवा चौरंगावरती स्थापित करायची आहे. त्या अगोदर ती मूर्ती देखील तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ करायची आहे. मूर्ती असेल तर ती तुम्ही व्यवस्थित पितांबरी वगैरे असेल तर त्यांनी स्वच्छ करू शकता आणि प्रतिमा असेल तर तुम्हाला ती ओल्या कापडाने पुसायची आहे. मूर्तीच्या समोर तुम्हाला अगरबत्ती, धूप, दिवा लावायसाठी जागा तयार करायची आहे आणि नैवेद्य ठेवण्यासाठी सुद्धा जागा तयार करायची आहे. आता ह्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लागणार आहे कुंकू, म्हणजेच एक लाल रंगाची पावडर. तुम्ही शक्यतो कुंकूच घ्या. आणि नंतर हळद, अक्षता म्हणजेच काय तर जे तांदूळ हळदीत मिसळलेले असतील असे तांदूळ तुम्हाला अक्षता म्हणून वापरायचे आहेत. या आणि गुलाबांची फुले, मोगऱ्याची फुले, जास्वंदीची फुले अशी तुमच्या आजूबाजूला जी फुलं उपलब्ध होतील ती तुम्ही वापरू शकता. धूप, अगरबत्ती, दिवा, तेल, तूप, नैवेद्यासाठी गोड पदार्थ म्हणजेच पुरणपोळी, शिरा यासारख्या गोष्टी तुम्ही नैवेद्यामध्ये वापरू शकता. एक पाणी भरलेला तांब्या, ताटली आणि पात्र ज्याच्यामध्ये कुंकू ठेवलं जाईल अशा सर्व गोष्टी तुम्हाला ह्यासाठी लागणार आहेत. आता सगळ्यात अगोदर तुम्हाला करायचा आहे तो संकल्प की कुंकुमार्चन करण्यापूर्वी तुमच्या मनामध्ये काही देवीला कोणत्या हेतूसाठी प्रार्थना करत आहात याचा संकल्प करायचा आहे आणि त्यासाठी देवीला तुम्हाला आवाहन करायचे आहे आणि आमंत्रित करायचे आहे की हे जे कुंकुमार्चन हे देवी मी तुझ्यासाठी तुमच्या सोबत करत आहे त्यासाठी कृपया आपण आपली उपस्थिती दाखवावी असं तुम्हाला मनोभावे देवीला यासाठी विनवणी करायची आहे की तुम्ही यासाठी उपस्थित राहा. आता हे करत असताना तुम्हाला देवीला आमंत्रित करताना जर तुम्हाला देवीचा एखादा मंत्र जमत असेल किंवा प्रार्थना जमत असेल तर ते म्हणून देखील तुम्ही देवीला आवाहन करू शकता. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एका ताटलीमध्ये किंवा एखाद्या पात्रामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि देवीच्या मूर्तीला आणि प्रतिमेला सर्वात प्रथम तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर तुमच्या उजव्या हाताच्या अनामिकेने हळूहळू कुंकू देवीच्या चरणांवरती किंवा समोरच्या ज्या मूर्तीवरती हळूहळू अर्पण करायचं आहे आणि खालीलपैकी कोणताही एक मंत्र किंवा भक्तिगीत तुम्हाला त्यावेळेस गायचं आहे. जर तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती ठेवलेली असेल तर ओम महालक्ष्मी नमः, दुर्गा मातेची मूर्ती ठेवली असेल तर ओम श्री दुर्गे नमः आणि जर तुम्ही पार्वतीची मूर्ती ठेवली असेल तर ओम पार्वती नमः असं करत तुम्हाला उजव्या हाताच्या अनामिकेने हळूहळू कुंकू देवीच्या चरणांवरती आणि मूर्तीवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या कुलदेवतेचा किंवा इष्टदेवतेचा जर जो काही मंत्र तुम्हाला पाठ असेल तो तुम्ही यावेळेस कुंकू अर्पण करत असताना म्हणला तरी देखील चालेल. आता हे कुंकू अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला देवीला ताजी फुले अर्पण करायची आहेत. देवीसमोर धूप आणि अगरबत्ती प्रज्वलित करून तुम्हाला देवीसमोर आरती ओवाळायची आहे किंवा आरती करायची आहे, दिवा लावायचा आहे आणि तो देवीसमोर ठेवायचा आहे.
नैवेद्य केलेला असेल तुम्ही, तो तुम्हाला आता नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्या नैवेद्याजवळ तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. दोन्हीही हात जोडून तुम्हाला आता देवीला मनोकामना सांगायच्या आहेत आणि तिच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करायची आहे. या सर्वांनंतर तुम्हाला देवीची आरती करायची आहे. पूजेनंतर तुम्हाला नैवेद्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करायचा आहे आणि कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांना व इतरांना सर्वांना तुम्हाला हा देवीचा प्रसाद कुंकुमार्चन केलेला सर्वांना द्यायचा आहे. आता लक्षात घ्या की हे कुंकुमार्चन तुम्ही कधीही, कुठे आणि कसेही अशा पद्धतीने करू शकत नाही, कारण की देवीला अर्पण करण्याचं कुंकुमार्चन ही एक प्रभावी अशी प्रक्रिया आहे आणि यामध्ये आपण देवीला साक्षात आपल्यासाठी आणि आपल्या वरती आशीर्वाद व्हावा म्हणून बोलावत असतो. म्हणून हे करण्यासाठी तुम्हाला विशिष्ट दिवस आणि विशिष्ट वेळा ह्याच शुभ मानल्या गेलेल्या आहेत. मग तुम्ही हे कुंकुमार्चन कधी करू शकता, तर ते तुम्ही नवरात्रीच्या वेळेस 9 दिवस अत्यंत शुभ मानले गेलेले आहेत. या काळामध्ये तुम्ही दररोज म्हणलं तरी देखील तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. ते तुम्हाला खूप जास्त फलदायी आहे. जर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जर तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्ही शुक्रवारचा दिवस निवडू शकता, कारण की आपण शुक्रवारी लक्ष्मी देवीची पूजा करत असतो आणि शुक्रवारी केलेलं कुंकुमार्चन हे धन आणि समृद्धीसाठी खूप जास्त चांगलं मानलं जातं. त्यानंतर आपण मंगळवारी देखील देवीची बऱ्यापैकी पूजा करत असतो, म्हणजे सर्वच जण मंगळवारी पूजा करत असतात. मग अशा वेळेस तुम्ही मंगळवार देखील कुंकुमार्चनासाठी निवडू शकता. तुमच्या घरामध्ये जर विशेष सण आणि उत्सव असतील, जसं की दिवाळी असेल, गुढीपाडवा असेल किंवा आणखीन बाकी कोणते सण समारंभ तुमच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात करत असतील साजरी, तर त्या दिवशीही तुम्ही हे कुंकुमार्चन करू शकता. तुमच्या घरामध्ये विवाह, गृहप्रवेश किंवा इतर बाकी कोणते शुभप्रसंग आहेत, अशा शुभप्रसंगांना तुम्हाला देवीचा आशीर्वाद हवा आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यामुळे तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि परंपरेनुसार कोणत्याही दिवशी किंवा प्रसंगानुरूप कुंकुमार्चन करायचे आहे. आणि शुक्रवार आणि नवरात्रीचा काळ हा विशेष मानला गेलेला आहे, त्यामुळे शक्यतो ह्याच वेळी तुम्ही कुंकुमार्चन करावं असं मी तुम्हाला वैयक्तिकरित्या सांगेन.
तर ही आहे संपूर्ण पद्धत तुम्ही कुंकुमार्चन करण्याची. कुंकुमार्चन करण्याचा सर्वात जास्त फायदा म्हणजे तुम्हाला तुमच्या संसार सुखाचा होतो, तुम्हाला देवीकडून सुख आणि समृद्धीसाठी आशीर्वाद मिळतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट म्हणजे तुमच्या असलेल्या दुःखांचं निवारण यामधून होत असतं, कारण की ह्यामुळे तुमच्या घरामध्ये देवीचा सतत वास राहत असतो आणि तुम्ही जे कुंकुम केलेलं असतं, कुंकुमार्चन करून ते खूप जास्त पवित्र झालेलं असतं, कारण की त्याच्यामध्ये आपल्या प्रत्येक कुंकवाच्या एका एका चिमटीमध्ये आपण देवीचं नामस्मरण केलेलं असतं, त्यामुळे देवीचीच कृपा आपल्यावरती त्यावेळी सदैव राहिलेली असते.
तर हा झाला कुंकुमार्चन करण्याचा sampurna vidhi. तुम्हाला जर असं कुंकुमार्चन करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्याकडे नक्की सेव्ह करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.